Shindkheda तालुक्यामध्ये सध्या मुसळधार पाऊस सुरू आहे. या दरम्यान शिंदखेडा शहरात एक धक्कादायक घटना घडली आहे. मेन रोडवरील गुजराती वाडी जवळील अरुण बडगुजर यांच्या आई रमणबाई यांच्या स्वयंपाकघराची भिंत रात्रीच्या सुमारास पावसामुळे कोसळली आणि त्यामुळे घरात झोपलेला 10 वर्षांचा मुलगा थोडक्यात बचावलाय. तर खरेदी विक्री संघाजवळील बापूराव जगन्नाथ मराठे यांच्या घराच्या भिंती खचल्या असून छत देखील कोसळले आहे. यामुळे लाखोंचे नुकसान झालं असून शासनाच्या मदतीची अपेक्षा त्यांनी व्यक्त केली आहे. मागील 2 दिवसांपासून न थांबता पाऊस सुरू आहे. त्यामुळे नागरिकांचे जनजीवन विस्कळीत झाले आहे. वारा आणि पावसामुळे येथे रमणबाई बडगुजर यांच्या घराची भिंत रात्रीच्या सुमारास पावसामुळे कोसळली. घरात एक वयोवृद्ध महिला आणि आणखी एक महिला तसेच 2 मुले होती. राहते घर पावसामुळे कोसळल्याने रहिवाशांची दयनीय अवस्था झाली आहे आणि त्यांचे दैनंदिन जीवन विस्कळीत झाले असून शासनाच्या मदतीची अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. या संदर्भात घर मालकाकडून शिंदखेडा शिवारातील तलाठी यांच्याकडे पाठपुरावा केला गेला असून लवकरच नियमानुसार पंचनामा करून योग्य ती कारवाई करण्यात येणार असल्याचे मंडळ अधिकारी रोहिदास कोळी यांनी सांगितले. बडगुजर समाजाचे उपाध्यक्ष गुलाबराव बडगुजर यांनी शासनाकडे नुकसानीचे त्वरित पंचनामा करण्याची आणि नुकसान भरपाई देण्याची मागणी केली आहे.
यांचे घर अचानक पडलं. हो, ते झोपेत होते बरं का. त्यांच्या जीवाला फार धोका होता. रात्रभर पाणी चालू होता. त्यांनी अचानक मला फोन केला, मामा हे आमच्या घर पडू पडू आहे. मी सकाळी लगेच आलो आणि भूषण भाऊ यांना बोलवलं की हे बघा बुवा.
प्रतिभा दीपक बडगुजर. रात्री पाऊस पडला तर बिदोडा रात्री 12 वाजता पडले. आमच्या जीवाला काय धोका जर झाला असता तर भांडे कुंडे काढले आम्ही. कोणी नव्हतं रात्री, तर आम्हीच होतो फक्त तिन्ही मायलेक. रात्रभर आम्ही असं बसलो, आम्ही जीव मुठी भरून बसलो आम्ही इथं, कोणी नव्हतं.
भिंत पडल्यामुळे काही नुकसान झालंय का?
भिंत पडल्यामुळे काही नुकसान झालं आमचं आलं, किती झालं आमचं सगळं बरं झालं, काही जीवाचा काही घात झाला आणि आमचा आला.
ही बाजूची भिंत बी असं हालताना दिसते, ती बी वाटतंय का तुम्हाला की?
वाटतंय ना. सगळे सगळे तळा पडलेले सगळे.
तुम्ही रिपेअरिंग वगैरे केली होती का मध्ये, का पहिलेपासून? किती वर्षापासून राहताय तुम्ही?
आम्ही ते काहीच नाही तर भाऊ.
5-7 वर्ष, 8-9 वर्ष.
8-9 वर्षापासून राहताय. तुम्ही रिपेअरिंग वगैरे केले का तसंच घर होतंय पहिलेपासून?
माय पण असं करत दादा.
प्रतिनिधी भूषण पवार, शिंदखेडा.